DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुनील हिंदूराव चौगले, माजी सरपंच, ग्रामपंचायत ठिकपुर्ली, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. प्रिन्सेस पद्माराजे गर्ल्स हायस्कूलमधील स्वर्गीय लतादेवी अनिल लोहिया स्पोर्ट्स अकॅडमीच्या बुद्धिबळ हॉलमध्ये रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर पुरस्कृत नऊ वर्षाखालील कोल्हापूर जिल्हा निवड बुद्धिबळ स्पर्धा संपन्न झाल्या. चेस असोसिएशन कोल्हापूरच्या मान्यतेने व न्यू एज्युकेशन सोसायटीच्या सहकार्याने विझार्ड चेस क्लब कोल्हापूरने आयोजित केलेल्या या नऊ वर्षाखालील मुलांच्या जिल्हा निवड बुद्धिबळ स्पर्धेत मुलांच्या गटात कोल्हापूरच्या अद्वैत कुलकर्णीने सहापैकी सहा गुण मिळवून अजिंक्यपद पटकावले, तर वारणानगरच्या आदिराज डोईजडने पाच गुणांसह उपविजेतेपद मिळवले. मुलींच्या गटात इचलकरंजीची सांची बजाज पाचपैकी पाच गुण मिळवून अजिंक्य ठरली, तर इचलकरंजीच्या चार्मी शहाने चार गुणांसह उपविजेतेपद संपादिले. दोन्ही गटातील विजेत्यांना रोख एक हजार रुपये व चषक देऊन तर उपविजेत्यांना रोख पाचशे रुपये व चषक देऊन गौरवण्यात आले. स्पर्धेचा बक्षीस समारंभ सामाजिक कार्यकर्त्या प्रतिमा गांधी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर आंतरराष्ट्रीय पंच Bharat Chougale, FIDE instructor Manish Marulkar, candidate master Anish Gandhi, राष्ट्रीय पंच आरती मोदी, रोहित पोळ, विजय सलग, सूर्यकांत चोडणकर व रवी आंबेकर उपस्थित होते. या स्पर्धेतून सोलापूर येथे सव्वीस व सत्तावीस मे रोजी होणाऱ्या नऊ वर्षाखालील Maharashtra राज्य निवड बुद्धिबळ स्पर्धेसाठी कोल्हापूर जिल्ह्याचा निवड करण्यात आलेला संघ पुढीलप्रमाणे: मुले अद्वैत कुलकर्णी कोल्हापूर, आदिराज डोईजड वारणानगर, मुली सांची बजाज इचलकरंजी, चार्मी शहा इचलकरंजी. इतर बक्षीस विजेते नऊ वर्षाखालील मुले युएन भिडे इचलकरंजी, ऋतुराज पाटील इचलकरंजी, अवनीश जितकर कोल्हापूर, सुदर्शन पाटील इचलकरंजी, आरुष पाटील गडहिंग्लज, अथर्वराज ढोले कोल्हापूर, मितांश माने कोल्हापूर, श्रीतेश वाली कोल्हापूर. सात वर्षाखालील उत्कृष्ट मुले सौमित्र जोशी कोल्हापूर, स्वरित गवंडी कोल्हापूर, वृषांक माने कोल्हापूर. नऊ वर्षाखालील मुली शणया मालाने इचलकरंजी, तनिषा चौगले कोल्हापूर, कृष्णा पाटील कोल्हापूर, मनस्वी शिरगुरे नांदणी, भक्ती कोळी जयसिंगपूर, परिणिता हंडल कोल्हापूर, अवनी सूर्यवंशी इचलकरंजी, नारायणी घोरपडे कोल्हापूर, अनया मारुलकर कोल्हापूर, प्रज्ञा सलगर इचलकरंजी, प्रतिष्ठा गीताजे जयसिंगपूर, अक्षा मुजावर कोल्हापूर. सात वर्षाखालील उत्कृष्ट मुली जिजा व्यापारी कोल्हापूर. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.